चला सुरू करू आपण आपलं लेक्चर आजचं इंग्लिशचं. ठीक आहे, मला सांगा पहिले आज की इंग्लिशच्या ज्या नोट्स पाठवल्या होत्या इथून मागच्या, त्या सगळ्यांनी बघितल्या का? काही लोकांना भेटलेल्या नव्हत्या. पुढचा टॉपिक खूप काही डिपेंड आहे त्या नोट्सवर. ऍटलिस्ट तुम्ही एकदा तरी वाचल्या असाव्यात असं गृहीत धरतो. ठीक आहे, चला आपण एक फास्ट रिव्हिजन करू आणि आज आपल्याला सपोर्टिंग वर्बचा एक चॅप्टर कंप्लीट करायचाच आहे, ते पण व्यवस्थित समजून. ठीक आहे, ह्या तुम्हाला मी आपण वर्ब चॅप्टर सुरू केला होता. माझी स्क्रीन दिसते सर्वांना?
हो सर.
ठीक आहे, आता बघा मी थोडक्यात एक मागचं पण रिव्हिज रिव्हिजन करतो तुम्हाला की आपण व्हर्ब चॅप्टर सुरू केला होता आणि व्हर्ब मध्ये मी तुम्हाला व्हर्बचे प्रकार सांगितले होते. आणि व्हर्ब म्हणजे काय, पहिली गोष्ट तर ते लक्षात घ्या.
हो
ठीक आहे, की ज्या म्हणजे कोणत्याही वाक्यात किंवा कुठेही आपण वाचताना किंवा आपल्याला बोलायचं असेल, ज्या शब्दाने त्या वाक्यातील होणारी क्रिया किंवा अवस्था दर्शवली जाते तो असतो व्हर्ब, त्याला म्हणतात मेन व्हर्ब. ठीक आहे, तर या व्हर्बचे दोन प्रकार पडतात, एक मेन व्हर्ब किंवा मेन व्हर्बलाच म्हणतात लेक्सिकल व्हर्ब आणि एक आहे हेल्पिंग व्हर्ब, सपोर्टिंग व्हर्ब किंवा त्यालाच म्हणतो आपण ऑक्झिलरी व्हर्ब, बरोबर. आणि या परत मग त्याच्यामध्ये बी अजून सब प्रकार पडतात. फॉर एक्झाम्पल की मेन व्हर्बचे अजून दोन प्रकार पडतात, रेग्युलर व्हर्ब आणि इरेग्युलर व्हर्ब. आणि तसंच ऑक्झिलरी व्हर्बचे सुद्धा दोन प्रकार पडतात, प्रायमरी ऑक्झिलरी आणि मॉडेल ऑक्झिलरी. ठीक आहे, तर आता इरेग्युलर आणि रेग्युलर काय की मी तुम्हाला सांगितलं होतं, मी उदाहरण दिलं होतं, आता तुमच्या समोर इथं उदाहरण दिसत असेल तुम्हाला. ठीक आहे, चालणे, चालण्याला आपण काय म्हणतो, वॉक, बरोबर. तर रेग्युलर व्हर्ब कोणते की ज्या वेळे त्या व्हर्बचे आपण चार फॉर्म पाडतो आणि त्यावेळी चार फॉर्म पाडत असताना त्याच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या फॉर्मला जेव्हा ईडी प्रत्यय लागतो, ठीक आहे, तर ते असतात रेग्युलर व्हर्ब. आणि ज्यांना ईडी प्रत्यय लागत नाही ते असतात इरेग्युलर व्हर्ब. हे कसले प्रकार आहेत? हे मेन व्हर्बचे प्रकार आहेत. ठीक आहे, ज्यांनी ऍक्च्युअल क्रिया दाखवली जाते. मी पुन्हा पुन्हा त्या गोष्टीवर जोर देतोय. मग इरेग्युलर व्हर्बचं उदाहरण मी तुम्हाला काय सांगितलं होतं बघा, की ईट जो आहे, ईट आपला काय आहे मेन वर्ब, खाण्याची क्रिया. ईट म्हणजे खाणे, खाण्याची एक क्रिया आहे. मग तिचे जेव्हा आपण चार फॉर्म पाडतो तर तिचे चार फॉर्म कसे पडतात, ईट, एट, इटन आणि इटिंग. ठीक आहे, याच्यात ईडी प्रत्यय लागतोय का?
नाही.
नाही. ठीक आहे, म्हणून हे काय आहे? इरेग्युलर वर्ब आहे. ठीक आहे, आणि वाक्यात कोणत्याही वाक्यात मेन वर्बचा कोणता फॉर्म येणार, म्हणजे की व्ही वन येणार, व्ही टू येणार, व्ही थ्री येणार का व्ही फोर येणार, हे कशावरून ठरतं? हे ठरतं हेल्पिंग वर्ब किंवा सपोर्टिंग वर्ब वरून. ठीक आहे, त्यालाच आपण म्हणतो ऑक्झिलरी वर्ब सुद्धा. ठीक आहे, कारण वाक्यातील काळ म्हणजे ते वाक्य वर्तमान काळाचं आहे, भूतकाळाचं आहे की भविष्य काळाचं आहे, हे कशावरून ठरतं? हे सगळं ठरतं मेन आपलं हेल्पिंग वर्ब किंवा सपोर्टिंग वर्ब वरून. आणि हेल्पिंग वर्ब किंवा सपोर्टिंग वर्ब कशावरून ठरतो? सब्जेक्ट वरून. ठीक आहे, जर सपोज सब्जेक्ट सिंग्युलर असेल, मी सब्जेक्ट शिकवलंय तुम्हाला, सब्जेक्ट सिंग्युलर असेल तर हेल्पिंग वर्ब सुद्धा काय येणार? सिंग्युलरच येणार. सिंग्युलर प्लुरल शिकलो ना आपण, एक वचन अनेक वचन.
हो सर.
हो सर.
ठीक आहे, तर सब्जेक्टचा आपला सिंग्युलर असेल तर हेल्पिंग वर्ब सिंग्युलर येणार आणि हेल्पिंग वर्ब वरून आपला कोणता ठरणार? आपला मेन वर्ब ठरणार. का त्याचा कोणता फॉर्म येणार? व्ही वन येणार, व्ही टू येणार का व्ही थ्री येणार का व्ही फोर येणार? ठीक आहे, इथपर्यंत लक्षात आलं?
हो.
ठीक आहे, आता जाऊयात आपण आपल्या आजच्या लेक्चरकडे.
हो. हो हो.
ठीक आहे, आजच्या लेक्चरमध्ये आपण पहिले सुरू करणार आहोत हेल्पिंग वर्ब किंवा सपोर्टिंग वर्ब त्या पहिला प्रकार. ठीक आहे, ऑक्झिलरी वर्बलाच आपण काय म्हणतो? हेल्पिंग वर्ब म्हणतो. हेल्पिंग वर्बलाच आपण म्हणतो सपोर्टिंग वर्ब. ठीक आहे, याचे हा राईट बाळा, याचे पडतात दोन प्रकार, एक प्रायमरी ऑक्झिलरी आणि एक मॉडेल ऑक्झिलरी.
Supporting verb.
ठीक आहे, जसे मेन वर्बचे दोन प्रकार आपण बघितले तसे हेल्पिंग वर्बचे सुद्धा दोन प्रकार पडतात, एक प्रायमरी ऑक्झिलरी आणि एक मॉडेल ऑक्झिलरी. मग आता या दोघांमध्ये फरक काय आहे ते लक्षात घ्या की प्रायमरी ऑक्झिलरी वर्ब मध्ये जे वर्ब येतात, लक्ष देऊन ऐका आता, प्रायमरी ऑक्झिलरी वर्ब मध्ये जे हेल्पिंग वर्ब येतात ते मेन वर्बचं सुद्धा काम करतात. लक्षात आलं? प्रायमरी ऑक्झिलरी वर्ब मध्ये जे सपोर्टिंग वर्ब येतात ते मेन वर्बचे सुद्धा काम करतात, म्हणून त्यांना प्रायमरी ऑक्झिलरी म्हणतात. ठीक आहे, ते कसं ते आपल्याला शिकायचंय, पण स्टेप बाय स्टेप जाऊ, पण नोट्स तुम्हाला कम्प्लीट वाचावेच लागतील. ठीक आहे, त्याच्याशिवाय लक्षात येणार नाही. आणि मॉडल ऑक्झिलरी, मॉडल ऑक्झिलरी काय? जे वर्ब सपोर्टिंग फक्त सपोर्टिंग वर्बचंच काम करतात, मेन वर्ब म्हणून वापरता येत नाही, त्यांना काय म्हणतात? Modal auxiliary. त्यांचं मॉडेल वेगळं आहे, त्यांचं मॉडेल वेगळं आहे, त्यामुळे त्यांना म्हणतात मॉडल ऑक्झिलरी.
Modal verb.
ओके, सो आपल्याला सुरू करायचं आहे प्रायमरी ऑक्झिलरी हा पहिला प्रकार. मग मी तुम्हाला सांगितलं होतं प्रायमरी ऑक्झिलरी मध्ये तीन सपोर्टिंग वर्ब येतात. ठीक आहे, म्हणजे तीन रूप पडतात, टू बी, टू have आणि कोणतं तिसरं?
तिसरं कोणतं? To do.
To do.
ठीक आहे. मग आज आपण शिकणार आहोत टू बी. ठीक आहे. मग टू बी मध्ये कोणते सपोर्टिंग वर्ब येतात आता लक्ष द्या. तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल, एकदम सोपं आहे. टू बी मध्ये येतात एम, is, R आणि वॉज आणि वेअर. कोणकोणते येतात? एम, is, R, was आणि वेअर. ठीक आहे, To be मध्ये.
Where.
आणि याच्यामध्ये मग आता लक्षात घ्या, एम, is आणि आर हा प्रेझेंट मध्ये क्रिया दाखवण्यासाठी वापरता वर्तमान काळात. आणि ज्यावेळी पास्ट मधली क्रिया दाखवायची आहे त्यावेळी काय वापरायचं? वॉज आणि
Was and were.
Was.
Was आणि वेअर. मग आता Difference काय आहे का लक्षात घ्या.
Were.
एम आणि इज जो आहे, लक्ष देऊन ऐका, मी शॉर्टकट सांगतोय तुम्हाला. एम आणि इज जो आहे तो सिंग्युलर सब्जेक्ट नंतर येणार. प्रेझेंट एम आणि is singular subject नंतर येणार. मग सिंग्युलर सब्जेक्ट कोणते आहेत आपले सांगा? आय, बरोबर?
I.
हा, त्याच्यानंतर ही, शी, it.
I,
He, she,
Hmm.
he, she,
it,
It
it, it,
you.
नाही, you La you you जरी एक एक यू जरी आपला सिंग्युलर आहे, याचं कन्फ्युजन दूर करतो.
You. हा.
एक यू जरी आपला सिंग्युलर आहे पण तो अपवाद आहे, त्याच्यासोबत आपण आरच वापरायचा आहे. ठीक आहे, यू सोबत हा मी सांगतो फक्त तुम्हाला.
He, she, sir, he, she.
बघा, फक्त चारच सब्जेक्ट आहे आपले जे सिंग्युलर आहेत, फक्त चार सब्जेक्ट.
as I,
कोणते? I, he,
I, he, she,
I,
she, it.
it.
फक्त हे चार सब्जेक्ट सिंग्युलर आहे, बाकी सगळे सब्जेक्ट प्लुरल आहेत. आणि नाऊन, एखाद्याचं नाव म्हणजे जसं सपोज आता तेजल मॅडमांचं नाव आहे तेजल, तर तेजल नाव काय झालं? सिंग्युलर झालं. ठीक आहे. विशाखा, विशाखा नाव काय झालं? सिंग्युलर झालं. ठीक आहे. पण ज्या वेळे मी म्हणल का पीपल्स, ठीक आहे, कॉमन नाऊन ज्या वेळे वापर, पीपल, क्लासेस, ठीक आहे, असे कॉमन नाऊन ज्या वेळे येतील त्यावेळी ते झाले प्लुरल. डिफरन्स लक्षात येतोय तुम्हाला?
Plural.
Yes, sir.
हो सर.
हो सर.
ओके. तर बघा, I am is कशासोबत वापरणार लक्षात घ्या. आता याच्यामध्ये तुम्हाला मी एक अजून कन्फ्युजन दूर करतो. एम आणि Is, M आणि इज हा प्रेझेंट टेन्स मध्ये वापरणार.
Past.
आपल्याला उदाहरणं बघायचे आहेत, पण त्याच्या आधी समजून घ्या. एम आणि is present मध्ये वापरणार कशासोबत? आय सोबत, ही शी इट सोबत आणि ही ही शी इट, बरोबर. चार सब्जेक्ट सोबत आपण काय वापरणार? एम, is आणि वॉज वापरणार. लक्षात आलं? त्याच्यापैकी एम तर तुमचा गाळला गेला. एम एकाच सब्जेक्ट सोबत येतो नेहमी. कोणत्या
हो.
सांगता येईल? एम एकच सब्जेक्ट सोबत येतो नेहमी,
I.
I, bus. M दुसऱ्या सब्जेक्ट सोबत येतच नाही.
ठीक आहे, त्याच्यामुळं लक्षात घ्या. आणि वॉज हा वापरायचा आहे सगळ्या सिंग्युलर सब्जेक्टसाठी. ठीक आहे, म्हणजे एम, is आणि वॉज, एम, is आणि वॉज हे तिन्ही आपल्याला वापरायचे सिंग्युलर सब्जेक्टसाठी. ठीक आहे, फक्त त्याच्यापैकी एम आणि is present मध्ये आणि वॉज हा वापरायचा आहे आपल्याला पास्ट मध्ये, भूतकाळासाठी. आणि आर आणि वेअर, आर हा येईल प्लुरल सब्जेक्ट सोबत आणि वेअर हा येईल तुमचा पास्ट सब्जेक्ट सोबत. लक्षात आलं? उदाहरणावरून अजून क्लिअर होईल.
हो सर, हो.
थांबा जरा, मला फक्त एवढं करू द्या. ठीक आहे, आता बघा बघा मी इथं लिहिलेलं आहे, काय लिहिलेलं आहे बघा. एम आय हा सिंग्युलर सब्जेक्ट आहे तरी पण त्याच्या नंतर काय येतो, एम किंवा वाज वापरला जातो. ठीक आहे, कारण हा प्रत्येकासाठी वापरला जातो आय. ठीक आहे, म्हणजे सगळ्या सब्जेक्टसाठी आय, म्हणजे सगळ्यांसाठी आय वापरतो आपण, ज्याला आपण स्वतःविषयी बोलायचंय, बरोबर. नंतर वी सोबत काय येईल नेहमी, आर आणि वेअर येईल, बरोबर. आणि यू नंतर काय येईल, दोन्ही यू नंतर काय येईल, आर आणि वेअरच येईल. का? कारण तो अपवाद आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरा यू तो तो ऑफकोर्स आपला प्लुरल आहे, त्याच्यानंतर काय येईल, आर किंवा वेअर येईल. ठीक आहे, ही शी इट नंतर काय येईल बघा, इज किंवा वॉज, बरोबर, इज किंवा वॉज.
व-
ही शी इट आला तर तिथं तुम्हाला डोळे झाकून काय वापरायचंय, इज किंवा वॉज वापरायचंय.
Was.
is.
ठीक आहे, फ्युचर टेन्स मध्ये काय वापरायचंय ते मी सांगेल, त्यावेळी विल वापरतो आपण. ठीक आहे, फ्युचरचा आपण इथं विषयच घेत नाहीये. का नाही घेते? कारण विल जो आहे ती मॉडेल ऑक्झिलरी, ते आपल्याला वर्बच्या दुसऱ्या पार्टमध्ये शिकायचंय, त्यामुळे ते मी इथं घेतलं नाही. ठीक आहे, ते टू बी मध्ये नाहीये. विल हा ऍज अ मेन वर्ब वापरता येत नाही, पण मी जे तुम्हाला शिकवतोय supporting verb am is are was were, हे मेन वर्ब म्हणून सुद्धा काम करतात, म्हणून त्यांना प्रायमरी ऑक्झिलरी म्हणतात. आता आपण उदाहरण बघू म्हणजे तुम्हाला अजून चांगलं समजेल. बघा, आता मी तुम्हाला इथं उदाहरण दिलेलं आहे. काय उदाहरण दिलेलं आहे? The state of affairs are examined clearly. The state of affair are examined clearly. मला सांगा याच्यात सब्जेक्ट कोणता आहे?
State.
The state, not only state, the state. आता तो सिंग्युलर आहे का प्लुरल?
प्लुरल असेल.
Plural.
सांगा, थोडं विचार करा प्रत्येकाने.
Plural.
The state of affair are examine.
कारण आपला आहे ना सपोर्टिंग
नाही, सिंग्युलरच आहे सगळं.
सिंगुलर.
ठीक आहे. The state हा काय आहे? सिंग्युलर आहे. तिथं एस लागलेला नाही. The states नाही म्हटलेलं, एकच state. The state of affair are examined clearly. ठीक आहे. आणि तो काय आहे? सिंग्युलर. मग त्या स्टेट ऑफ अफेअर नंतर आपला सपोर्टिंग वर्ब कोणता आलाय त्या वाक्यात?
आर.
मग तिथं आर बरोबर आहे का? आपण काय बघितलं? सिंग्युलर सब्जेक्ट नंतर कोणता सब्जेक्ट, कोणता सपोर्टिंग वर्ब येईल सांगा मला. तिथं जो आर आलेला आहे तो बरोबर आहे का?
इज येईल का सर?
तिथे इज येईल, तिथं आर नाहीये. कारण का? आपला सब्जेक्ट जो आहे तो काय आहे? सिंग्युलर आहे. The state काय आहे? सिंग्युलर आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर तिथे काय आलेलं आहे? तिथे इज येईल, तिथे आर येणार नाही, तिथे काय येईल? इज येईल. ठीक आहे. नंतर तुम्ही हे एक्झाम्पल समजून घ्या, मग मी तुम्हाला सांगतो काय प्रॉब्लेम येतो. ठीक आहे. The class of all students was close. सांगा याचं काय? The class of all students was close. याच्या सब्जेक्ट कोणता आहे सांगा मला पहिले तुम्ही.
The class.
The class. आता मी जर तुम्हाला म्हटलं the class, class हा एकच आहे का अनेक आहे?
अनेक.
क्लास म्हणजे
अनेक आहे.
अनेक आहे.
प्लुरल.
नाही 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 तुम्ही मी तेच कन्फ्युजन दूर करायचा प्रयत्न. क्लास म्हणजे वर्ग, क्लास म्हणजे वर्ग.
हो, सॉरी सॉरी, क्लास. सिंग्युलर.
हा, मग तो एका
सिंग्युलर.
एकच.
वर्गा एका वर्गाविषयी तो बोलतोय, मग तो एक एका अनेक आहे?
हो, बरोबर.
एक आहे sir,
एकच आहे. एक.
एक आहे, बरोबर.
singular.
मग तिथे जो वॉज आलाय तो वॉज येईल का वेर येईल?
Was was.
म्हणजे वाक्य बरोबर आहे का?
नो.
अरे
No sir.
का नो?
Was नाही.
The class students was close.
तुम्ही बाकीचं वाचायचं नाही. मी तुम्हाला काय विचारलं? The class, subject कोणता आहे? फक्त सब्जेक्टच बघायचा. ऑफ ऑल स्टुडंट तो विषय तुमचा नाही, ते सोडा.
बरोबर आहे सर.
वाक्य चूक आहे का बरोबर आहे तेवढं सांगा. चला, वाक्य हे बरोबर आहे.
बरोबर आहे सर.
ठीक आहे, कारण का the class हा आपला एकाच वर्गाचा विषय. ठीक आहे.
कोण आहे? खोल ना.
माईक बंद करा प्लीज. आता मी थोडं पुढे येतो. आता बघा, हे टू स्टेट काय आहे? पुस्तकाचं नाव आहे. अरेबियन नाईट्स काय आहे? पुस्तकाचं नाव आहे. पण याच्यावरून कन्फ्युजन कसं होतं बघा वाक्यात. हा Arabian Nights is interesting series. आता सांगा मला काय आहे? इथं इज बरोबर आहे, इथं इज पाहिजे का आर पाहिजे?
आर यायला पाहिजे.
हो, मी तेच सांगितलं, त्याच्याचमुळे सांगितलं असं कन्फ्युजन होतं. आता त्या आपल्याला गोष्टी माहित नाही म्हणून. ठीक आहे. हे अरेबियन नाईट्स जे आहे तिथं बरोबर आहे, आर यायला पाहिजे, पण तिथे अरेबियन नाईट्स हे एका पुस्तकाचं नाव आहे आणि ते पुस्तक एकच आहे. लक्षात आलं? इंटरेस्टिंग सिरीज, तिथे अरेबियन नाईट्स म्हणजे अरबच्या रात्रींचा विषय नाही चालू.
हो.
इंटरेस्टिंग सिरीज म्हणजे अरेबियन नाईट्स हे जे पुस्तक आहे हे एक इंटरेस्टिंग सिरीज आहे. ठीक आहे. तुम्हाला भरपूर काही कन्फ्युजन आहे, तुम्हाला अजूनही समजलेलं नाहीये मला माहिती आहे, पण मी इथंच थांबणार नाहीये. दोन मिनिटं मला फक्त एक क्लिअर करू द्या थोडं. ठीक आहे. आता बघा, Supporting verb am is are present असेल, ठीक आहे, एम is R present मध्ये वापरायचं. सपोर्टिंग वर्ब काय येणार, मेन वर्ब काय येणार, त्याच्यानंतर व्ही फोर येणार. ठीक आहे. म्हणजे ज्या वेळी तुम्ही एम is R वापराल त्याच्यानंतर मेन वर्ब कोणता येणार, I N G प्रत्यय असलेला येईल. ठीक आहे. आणि मराठी अर्थ होतो एम is आरचा आहे. काय होतो?
आहो.
आहे.
आहे किंवा आहोत.
आहे.
ठीक आहे. ज्यावेळेला आपण बोलतो ना की तो क्रिकेट खेळतो आहे, ठीक आहे, तर आहे म्हणजे इज आहे.
हो.
ठीक आहे. आता मी येतो तुमच्या विषयाकडं. मला माहिती आहे तुम्हाला समजलेलं नाहीये, so I am coming on your subject. चला, ठीक आहे. आणि समजलं नाही त्याच्यात वाईट पण नाहीये काही. आता मी एक छोटं वाक्य घेऊ आपण. ठीक आहे. आता मी मला मराठी टाईप करायला इथं वेळ नाहीये, सो समजून घ्या, आपण चॅटिंगच करू डायरेक्ट. तो क्रिकेट खेळतो आहे. ठीक आहे. आता सब्जेक्ट तर तुमचे परफेक्ट झालेले आहेत. ठीक आहे.
हम्म.
आता मला सांगा, तो क्रिकेट खेळतो आहे.
हम्म.
ठीक आहे. तो साठी काय वापरतो आपण?
Two. Two.
तो तो साठी काय वापरतो?
Two.
ही.
दे वापरतो ना?
That that.
म्हणून मी बोललो अभ्यास करा.
D D D.
तो साठी वापरतो आपण ही.
D.
ही शी इट शिकले ना, ही म्हणजे तो, शी म्हणजे ती,
तो साठी
हम्म.
हा सर.
बरोबर ना? मग तरी तुम्ही कोणी दे म्हणतंय, कोणी वी म्हणतंय, मनात आलं ते म्हणताय.
हो हो. ही ही.
चला सॉरी. हा चला, काय लिहिलं होतं आपण वाक्य? तो क्रिकेट खेळतो आहे. ठीक आहे. आता मला सांगा, तो म्हणजे काय? ही. ठीक आहे. आता मी तुम्हाला शिकवलं की ही शी इट नंतर खेळतो आहे, तो क्रिकेट खेळतो आहे.
ही.
आता मला सांगा, ही क्रिया भूतकाळातली आहे का वर्तमान काळातली आहे?
वर्तमान.
वर्तमान, प्रेझेंट.
वर्तमान काळातली.
वर्तमानाला काय म्हणतो आपण? प्रेझेंट.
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 बरोबर.
प्रेझेंट.
प्रेझेंट मध्ये आपण कोणते सपोर्टिंग वर्ब बघितले?
हो सर.
Is.
M, is आणि आर,
R.
R.
बरोबर ना?
हम्म.
हो सर.
हा, मग मला सांगा इथं एम येईल, इज येईल का आर येईल?
He is.
Is. Is.
Is. Are का नाही?
Is.
आर येईल सर.
एकटाच आहे, एकटाच येतो एक.
हा, मला हे उत्तर अपेक्षित होतं. तो एकटाच आहे. ही हा असा ही आपला सिंग्युलर सब्जेक्ट आहे.
हो. आर.
मग काय येईल इथं? He is. ठीक आहे.
आपण केलं ना
मग मला जे तुम्हाला शिकवायचं होतं त्याचा आला मेन पार्ट.
हम्म.
ह्या वाक्यामध्ये क्रिया कसली आहे?
खेळण्याची.
क्रिकेट खेळ.
क्रिकेट खेळण्याची.
क्रिकेट तर खेळ आहे, पण क्रिया कसली आहे? खेळण्याची, बरोबर.
खेळतो.
खेळण्याला आपण काय म्हणतो इंग्लिशमध्ये?
क्रिकेट
Playing.
Played.
Play.
Play, play, बरोबर.
Play.
बस, तो हळूहळू जाऊ पुढं आपण हळूहळू.
Play.
ठीक आहे. आत्ता बघा, मी तुम्हाला सांगतो, he is पर्यंत आपण आलो की खेळण्याची क्रिया आहे, म्हणजे मेन वर्ब कोणता आहे? प्ले, बरोबर. आता मी येतो आपल्या चार्टवर.
Play.
ठीक आहे, प्ले आहे. आता मला सांगा, ॲम is R नंतर काय वापरायचंय? मेन वर्बचा कोणता फॉर्म घेतो आपण?
V four I
Playing.
V four.
N G.
हा, मग आता काय येईल इथं सांगा.
V. Play. Playing.
Playing. Playing.
Playing.
Play.
Playing, right.
I I Play.
He is playing. आणि आता मला सांगा, लास्टला काय येईल ऑब्जेक्ट?
Cricket.
Cricket.
Cricket. कोणी बनवलं हे वाक्य?
He is playing cricket.
हे वाक्य कोणी बनवलं? तुम्हीच बनवलं ना?
सगळ्यांनी.
हो सर.
हो सर.
हा, म्हणूनच मी म्हणत होतो. ठीक आहे, प्रॅक्टिस केल्याशिवाय नाही जमणार. आता बघा, एकच वाक्य आहे. आपण फक्त आता एक काम करू, सेम वाक्य सगळ्यांना समजतंय ना?
हो.
सेम वाक्य आता मी फक्त देतो.
हो.
काय केला? वाक्य वाचा आधी.
तो क्रिकेट खेळत होता.
तो क्रिकेट.
तो होता.
हा, इथं ठीक आहे, दोन मिनिटं मला इथं खेळत होता. आता वर्तमान आहे का पास आपलं हे?
पाच.
Past.
Past.
Past tense. आता परत मला सांगा, सब्जेक्ट काय येईल?
Past.
तो.
He.
Cricket.
He sir, he.
To.
Subject, subject. परत तुम्ही Track वरून भटकता.
He. He.
He.
He
He.
He.
Cricket he, बरोबर.
He.
खेळत होता
हा.
हा.
म्हणजे आता कोण आहे तो?
हम्म.
हा.
पास्ट मध्ये आहे. ब- काय म्हणजे भूतकाळात
हम्म.
हम्म.
आहे. मला सांगा, आता इथं काय
हम्म.
हम्म.
येईल सपोर्टिंग वर?
He was playing cricket.
Right, he was playing
Playing
Cricket.
cricket. हा, सॉरी,
प्लेइंग राहिलं सर.
Playing
cricket.
Cricket. आता नेहमी तुम्ही जेव्हा इंग्रजी वाचाल त्यावेळी ह्या गोष्टींवर लक्ष ठेवायचं. तुमचं बरचसं कन्फ्युजन क्लिअर होत चालेल. म्हणून मी बोललो होतो का ज्यावेळी तुमचे हे तिन्ही टॉपिक संपतील, टू बी, टू do आणि टू have, तुम्हाला फिफ्टी पर्सेंट इंग्लिश आलेलं आहे. आता कोणीच अडाणी नाही. ठीक आहे.
To be.
हा, टू बी मध्ये काय काय येतं? Am, is, are, was, were, जे आपण आत्ता शिकतोय.
ठीक आहे. आता एक आपण वाक्य घेऊयात अं, की अं, याच घेऊयात, कसलं? प्लुरलचं, प्लुरल सब्जेक्टचं घेऊया. ठीक आहे. मी आता वाक्य तुम्हीच बनवणार आहे तर सांगा, आता सब्जेक्ट काय येईल?
आहेत.
They.
काय येईल? सब्जेक्ट आला दे.
They.
हा, आता सपोर्टिंग वर्ब काय येईल सांगा.
They.
वा, आता पहिले हा विचार, आता आता पहिले हा विचार करायचा की वाक्य वर्तमान काळातलं आहे की भूतकाळातलं आहे.
Are. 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 Where is are आहेत. हम्म.
ठीक आहे. मग वर्तमान काळात,
वर्तमान काळातलं.
वर्तमान काळातलं आहे सर. वर्तमान.
बरोबर. मग आता सपोर्टिंग वर्ब काय येईल?
हो sir. Are. They are.
Are.
They are.
English. English speaking.
नाही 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 main verb, main verb, क्रिया कसली आहे?
नाही, sorry,
Learning
Learning.
Learn.
English.
learning English.
learning.
Learning
Learning English.
English आलं, आर वापरला. आता बघा, इथं छोटा, एकदम छोटे चेंज असतात, पण ते आपल्याला आणि त्याच्यावरून आपण म्हणतो आम्हाला इंग्रजी येत नाही.
हो.
ठीक आहे. सेम वाक्य बघा, मी फक्त काय चेंज करतोय बघा आणि वाक्याचा मिनिंग बदलतो. आता सांगा काय येईल?
होते.
चला.
होते.
शिकत होते.
शिकत होते म्हणजे कोणता काळ?
होत होते.
भूतकाळ.
पास झाला.
भूतकाळ.
हा, मग आता परत सांगा, सब्जेक्ट काय येईल?
भूतकाळ.
दे.
दे.
They say.
आता सपोर्टिंग वर्ब काय येईल?
Was.
Was.
They was.
Was.
They
नाही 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 नाही, परत चुकले तुम्ही. मी काय सांगितलं?
They were.
They were.
Were.
Have.
They were.
आता Was का नाही आला? वॉज का नाही आला?
अनेक वचन आहे तिथे त्याच्यामुळे.
सब्जेक्ट जो आहे तो अनेक वचन आहे.
अनेक वचन, एक वचन.
हो.
अनेक वचन.
लक्षात आलं तुम्हाला?
Single plural.
Am, is, R आणि वॉज हा कधी वापरायचा आहे?
Singular.
फक्त I, he, she, it, बस.
एक वचनासाठी.
बस, एक वचनसाठी.
एक वचन आणि Singular plural.
ठीक आहे. They were learning.
Learning English.
English.
बघा, आलं तुम्हाला इंग्रजी? होतं का नाही सोपं?
हो सर.
ठीक आहे. सगळं काही सोपं आहे. आता तुम्हाला या नोट सुद्धा समजतील. ठीक आहे. बरं, मी आता पुढे जाऊ का काय करू ते तुम्ही सांगा. माझा टू बी इथं संपतोय म्हणून. आणि परत एकदा सांगतोय सगळ्यांना, am, is, are, was, were याच्यानंतर काय येणार? नेहमी व्ही फोर येणार. व्ही फोरच येणार.
हो.
I.
आणि व्ही फोर म्हणजे असा मेन वर्ब की ज्याला I N G प्रत्यय लागतो.
I.
आणि जर तिथं काही वेगळा असेल तर ते वाक्यचा अर्थ बदलतो. ते आपल्याला पुढे शिकायचंय, पण आपण बेसिक मध्ये आहोत अजून. ठीक आहे, बघून घ्या. म्हणून आजपासून लक्षात ठेवायचं, am, is, are, was, were आलं आणि पहिले तर सब्जेक्ट पाठ करा तुम्ही आणि कोणत्या सब-, स्वतःचा एक चार्ट बनवा, कोणत्या सब्जेक्ट नंतर कोणते सपोर्टिंग वर्ब येतील या नोट्स पाठवल्यानंतर.
चालेल चालेल.
ठीक आहे, तर मी थोडं हे बंद
Past future present past.
हो सर.
करतो. सगळ्यांना समजलं का? कोणालाच काही अडचण?
हो सर.
हो सर, समजलं. समजलं सर.
समजतंय ना मी शिकवलेलं?
हो हो.
हो. हो सर.
ओके, चला मग आपण थांबायचं.
सर, रिव्हिजन कधी घेणार उद्या? सर, रिव्हिजन कधी घेणार उद्या?
काय बाळा? हा, उद्या उद्या आपला ए आय चा क्लास होईल आणि रिव्हिजन सॅटरडेला होईल.
रिव्हिजन कधी?
सॅटरडेचा क्लास कोणीही बुडवायचा नाही,
चालेल सर.
हम्म.
नाही तर मग आपल्याला, मी फक्त तुमच्यामुळे इंग्लिश ऍड केलं, नाही तर मग तुम्ही म्हणाल गावाला चाललो, हे चाललो, तर मग काय उपयोग नाही बरं.
ओके.
ठीक आहे.
सर, युट्यूबला नाही टाकत का आता लेक्चर?
नाही नाही सर.
नाही नाही टाकतो आता, हे काल परवाचे नाही टाकलेले फक्त.
कालचं कालचं मी केलं नाही, बघितलं
सर, कालचे आणि परवाचे
कालची कालची
नाही.
लेक्चर.
कालच्यासाठी मी स्वतः सॉरी म्हणतो, कालची मिस्टेक माझ्याकडून झाली. मी शिवजयंतीच्या प्रोग्राम मध्ये होतो आणि लिंक
काल आहे ना संध्याकाळची संध्याकाळची क्लास नव्हती झाली सर संध्याकाळी काल?
नाही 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 मी परवा बोललो होतो ना, परवा मी सांगितलं होतं ना संध्याकाळी क्लास होणार नाही. दुपारच्या बॅचला नव्हतं सांगितलं मी, पण संध्याकाळच्याच बॅचला मी सांगितलं होतं, कारण शिवजयंती होती, सगळ्यांना जायचं होतं.
अच्छा.
कालच्या दुपारच्या क्लासमध्ये संध्याकाळचे आणि सकाळचे दोन्ही होते, तर मी कालचा व्हिडिओ टाकून देईल, थोड्याच वेळात टाकेल, सो don't वरी.
हो. अच्छा.
ठीक आहे,
पर परवाचा बी पाठवा सर.
बोला बोला. काय काय बाळा?
युट्यूब वरचा तो लिंक पाठवा ना सर परवाच्या.
हा टाकतो मी, टाकतो, एक थोड्या वेळात टाकून देईल मी. परवाच्या परवा कोणता क्लास होता बाकी आपला
चालेल.
परवा
कम्प्युटर होता सर.
सॉफ्टवेअर होतं सर, सॉफ्टवेअर.
सॉफ्टवेअर.
कम
ते शिकवलं होतं ना.
टाकलेली नाही आपण. ठीक आहे ठीक आहे, टाकतो आम्ही, चला.
चालेल.
Okay okay, thank you. सगळ्यांना समजलं ना? अभ्यास करा चांगला, मी नोट्स लगेच पाठवल थोड्या वेळात. ठीक आहे, Okay, good.
हो sir.
Okay sir.